संयुक्त कारवाई ग आणि प प्रभागाची होते. एकंदरीत मनसेने काल आंदोलनाचा इशारा दिला होता, त्याचा धसका काय आहे? काय म्हणता?
आंदोलनाचा असा प्रश्न काहीच नाहीये, परंतु माननीय आयुक्त महोदय यांनी दिलेले निर्देशच आहेत की निदान 150 परिसर हा जो स्टेशन परिसरचा जो परिसर आहे फेरीवाला मुक्त करावा, हे कायम आम्हाला सतत सातत्याने आम्ही कारवाई करतच आहोत. परंतु काल कमिशनर सरांनी, आयुक्त सरांनी स्ट्रिक्टली सांगितलं की डे नाईट तुम्ही स्ट्रिक्टली मॉनिटरिंग करा आणि त्याप्रमाणे कारवाई दिसू द्या, त्याशिवाय लोकांना कळणार नाही की आपण कारवाई करतोय. लोकांना वाटतं काय तात्पुरती कारवाई होतीये, म्हणून तर आता त्यांना दाखवून दिलं की बाबा मॉनिटरिंग काय आहे आणि कारवाई काय आहे. त्यामुळे जसं आम्हाला आयुक्त साहेबांनी स्ट्रिक्टली ऍक्शन घ्यावे सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही ग प्रभागाचे आणि फ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त, आमची टीम, पोलीस यंत्रणा, स्थानिक पोलीस, महापालिकेचे पोलीस आणि हे महापालिकेचे सर्व फेरीवाले, अनधिकृतवाले सगळे फेरीवाले कामगार यांच्या सहाय्याने ही संयुक्त कारवाई आज प्रखरपणे चालू केलेली आहे आणि आजपासून ही अशीच प्रखर राहणार हे मी तुम्हाला सांगू इच्छिते.
मात्र कारवाई झाल्यानंतर काही तासातच कधी कधी फेरीवाले पुन्हा येतात, मग त्यावर कशा प्रकारचा तोडगा?
आता आम्ही फेरीवाल्यांची पण मीटिंग घेतलेली आहे. फेरीवाल्यांना सांगितलं की तुम्ही कंपल्सरी 150 मीटरचा जो रस्ता आहे तो तरी तुम्हाला मोकळा करणं क्रमप्राप्त आहे. आज सगळीकडे सगळ्या महापालिका सुधारत आहे, आपलीही महापालिका सुधारली पाहिजे. याच्यात सुद्धा नागरिकांनी पण सहकार्य करणं अपेक्षित आहे, जेणेकरून फक्त महापालिकेचा रोल नसून नागरिकांचा पण रोल आहे. तर प्रत्येकाने आपण एकमेकांना एकमेकांना सहाय्य केलं तरच हे सुशोभीकरण होणार आहे आणि छान दिसणार आहे. त्यामुळे आपला डोंबिवली परिसर, स्टेशन परिसर हा चांगला करू, त्याप्रमाणे नागरिकांनीही तसं सहकार्य केलेलं आहे.
150 मीटरच्या कुठे जागा देणार? 150 मीटर
150 मीटर म्हणजे जे अनधिकृत फेरीवाले बसलेले आहेत ते जागा म्हणजे अनधिकृत रस्ता तर त्यांचा नाहीच आहे, हा सार्वजनिक रस्ता आहे. आणि जे 150 खरोखरच जे पात्र आहेत त्यांची तर म्हणजे कार्यान्वित ते प्रकरण कार्यान्वितच आहे, त्याप्रमाणे ती कारवाई होणारच आहे.
आपण काय सांगणार परत सर, कशा प्रकारचं यापुढे आंदोलन आहे?
यापुढे आम्ही ही जी आजची कारवाई आहे ही सतत चालू ठेवणार आहोत, प्रखरपणे चालू ठेवू.
प्रखरपणे
आणि ही फक्त आजच्या पुरता नाही, हे जे अतिक्रमण दुकानवाल्यांनी केलंय त्याच्यावर सुद्धा आम्ही आज कारवाई केलेली आहे. फक्त फेरीवाले हा एवढाच विषय नाही, तर दुकानदारांचा पण विषय आहे. त्यांची पण आम्ही एक छोटी मिटिंग घेतलेली आहे. त्यांच्या पुढच्या सर्व शेड आम्ही तोडलेले आहेत. काही दुकानदारांना आम्ही आजच नोटीस देतोय की ज्यांचं अतिक्रमण आहे बोर्डांचं ते काढावं म्हणून.
आणि जे आपल्याला अडथळा ठरणारं जे होर्डिंग आहे ते सुद्धा आपण काढून टाकलेलं आहे. धोकादायक होतं ते, अत्यंत धोकादायक होतं, त्याप्रमाणे ते निदर्शनात आलेलं आहे, ते सुद्धा आपण होर्डिंग काढून टाकलेलं आहे. हे माननीय आयुक्त महोदयांचे निर्देश आणि अतिरिक्त आयुक्त साहेब गोडसे साहेब यांचं मार्गदर्शन सातत्याने असतं आणि त्याप्रमाणे सातत्याने ही कारवाई चालू आहे. परंतु आजपासून जी काही कारवाई होईल ती प्रखरपणे आणि स्ट्रिक्टली होणार आहे. जर एखाद वेळेस गुन्हाही दाखल करायची वेळ आली तर गुन्हाही दाखल केला जाणार आहे.
आपण असं बघितलं की काही फेरीवाले जे असतात त्यांनी सुद्धा हल्ले केलेले आहेत, रुग्णवाहिकेच्या चालकांवर सुद्धा हल्ले केलेले आहेत. ही प्रकारची अशी काही गुन्हेगारीची प्रवृत्तीची माणसं सुद्धा आहेत इथे आहेत. तर कडक पोलीस बंदोबस्त आज आपल्याकडे दिसत नाहीये. काही पोलीस पोलीस आपल्याकडे 4-5 पोलीस आहेत. याचं कारण काय?
नाही, आज आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे. रामनगर पोलीस स्टेशनमधनं पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे आणि तो आहे आमच्या बरोबर आणि ते आहेत बरोबर म्हणून आम्ही ही एवढी मोठी कारवाई करू शकलो.
पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे का तुम्हाला?
हो, आहे.
आहे.
म्हणजे त्यांनी कालच आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला रेग्युलर आणि सातत्याने 2 टाइम सकाळ सत्रात आणि संध्याकाळच्या सत्रात पोलीस बंदोबस्त दिला जाईल आणि त्याप्रमाणे आमचे महापालिकेचे पोलीस आणि स्थानिक पोलीस त्याप्रमाणे ही कारवाई प्रखरपणे तुम्हाला दिसणार आहे.